बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून द्या, सामाजिक कार्यकर्ते विजय कोले यांचं राज्यमंत्री बोर्डीकर यांना साकडं. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर परभणी जिल्ह्यात मंत्री म्हणून मेघना दिदी बोर्डीकर यांची महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात निवड झाल्याबद्दल, तसेच पाथरी विधानसभा मतदारसंघात अनेक वर्ष संघर्ष करणारे युवकांचं श्रद्धास्थान असं व्यक्तिमत्व लाडक्या बहिणीचे दादा आमदार राजेश दादा विटेकर यांचा मतदारसंघात विजय झाल्याबद्दल परभणी जिल्ह्यातील सर्वांगीण विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी या महायुतीच्या शिलेदारांचा सत्कार सोहळा पाथरी येथे पार पडला. या सत्कार सोहळ्यानिमित्त सामाजिक कार्यकर्ते यांनी राज्यमंत्री मेघना दिदी बोर्डीकर यांना पाथरी तालुक्यात बेरोजगार युवकांना रोजगार उपलब्ध करून द्या असं मत माध्यमांशी बोलताना व्यक्त केलं.
युवक काँग्रेसची नोंदणीपासून आम्ही सोबत काम केलं आणि दिदी आमदार झाल्या पहिल्या वेळेस, त्यावेळेस मी दिदींना म्हटलं, दिदी तू आता आमदार झाली, आता तुम्हाला कसं बोलायचं?
मतदारसंघातच नव्हे तर जिल्ह्यामध्ये इतकी बे बेरोजगारी आहे की आज जर तरुण आपण जर पाहितलं तर प्रत्येक गावातलं दोनशे तीनशे तरुण हा पुणे, मुंबई या ठिकाणी कामासाठी गेलेला आहे.
आता थोडेसे बनतात. नाही म्हणे, मी तुमच्यासाठी जी आहे. ही त्यांच्यातली शालीनता, विनयशीलता ही त्यांना आज मंत्रिपदापर्यंत नेऊन बसवली.
जर या ठिकाणची ही जी कारखानदारी जर चालू केली, यानंतर या जिल्ह्यामध्ये कापूस असेल, सोयाबीन असेल, या ठिकाणी जवळपास बरंच या ठिकाणी उत्पन्न होतं.
अशा सर्वांच्या आवडत्या आपल्या मेघना दिदी साकोरे बोर्डीकर, तसंच ज्यांच्यात विनय, सहनशीलता, युवकांचं युवकांवर राज्य करणारं नेतृत्व यांच्यामध्ये आहे आणि सहा महिन्यात दोन वेळेस आमदार होणार एकच व्यक्ती असतील, ते म्हणजे आपलं आपले लाडके आमदार पाथरी विधानसभा मतदारसंघाचे असे राजेशदादा विटेकर.
याच्यावर जर प्रक्रिया करणारे उद्योग जर या ठिकाणी आले तर निश्चितच त्याचा आपल्याला फायदा होईल. आणि आपल्या माध्यमातून मला एक सांगायचं की या ठिकाणी मॉसिकॉल नावाचा आपला सोयाबीनवर बीज प्रक्रिया करण्यासाठी किंवा तेल प्रक्रिया करण्याचा प्रकल्प आहे, हा जवळपास पाच सहा वर्षापासून धूळखात पडलेला आहे. तर मला या आपल्या माध्यमातून या ठिकाणी दिदीला एक नम्र विनंती करायची की आपण त्यामध्ये लक्ष घालून केंद्राचा व राज्याचा निधी आणून आपण या प्रकल्प लवकरात लवकर चालू करावा.
तसंच माझे मामा आणि मी खरं तर लग्नाच्या अगोदर शिवसेनेची कार्यकर्ती होते आणि त्या त्यावेळेपासून म्हणजे मी मला त्यांचं राजकारण
त्यामुळे या ठिकाणी रोजगार निर्मिती तर होईलच, पण शेतकऱ्याला एक सोयाबीनला एक चांगला दर सुद्धा मिळेल.
लोकनायक न्यूज करता राहुल धबाले, parbhani. Loknayak news.